नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी स्पेशल थाळी बघतो आहे. एकादशी दुप्पट खाशी ही म्हण आहे आणि ती योग्यच आहे. उपवास आणि त्यातही एकादशी म्हणजे फराळाला खूप सारे पदार्थ. कधीकधी असं होतं की काय बनवावं काही सुचत नाही आणि साबुदाण्याची खिचडी आणि भगरेचा भात हे आपल्याला आठवतं. तर आज आपण काहीतरी वेगळं करणार आहोत. उपवासाची इडली आणि त्यासोबत शेंगदाण्याची आमटी बघतो आहे. तर इथे भगर घेतलेली आहे, 1.5 वाटी आपण भगर घेतलेली आहे. भगरेला वरीचे तांदूळ किंवा उपवासाचे तांदूळ पण म्हणतात. यासोबतच आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. दोन्ही आपल्याला एकत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भरपूर पाणी घालून धुवून घ्यायचं आणि हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. यातच आपल्याला पाणी काढल्यानंतर यात आपल्याला भगर आणि साबुदाण्याच्या वरपर्यंत पाणी ठेवायचं आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी 2 तासासाठी आपण भिजत घालून ठेवतो आहे. त्यापेक्षा जास्त घातलं तरी चालेल. मी इथे 2 तासापेक्षा जास्त वेळ ठेवलेला आहे आणि छान असा साबुदाणा आणि भगर छान अशी भिजलेली आहे. तर हे पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि हे आता मिक्सरच्या बॉटला घालून घ्यायचं. तर यात थोडंसं पाणी राहिलेलं आहे, पुन्हा वरतून पाणी घालायचं नाही आपल्याला. सोबतच आपण दही घालणार आहोत. तर दही इथे आपल्याला खूप जास्त आंबट किंवा गोड नको आहे, मीडियम आंबट जे असतं ते दही घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 3 चम्मच दही घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर छान ही पहा पेस्ट तयार झालेली आहे आपली. याप्रमाणेच आपल्याला पेस्ट करून घ्यायची, यापेक्षा जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट पण नको आहे. यात आता आपल्याला सेंधव मीठ घालायचं आहे. 1 चम्मच सेंधव मीठ घातलेलं आहे मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच इनो घालायचं आहे, तर अर्धा चमच्यापेक्षा आपण इथे इनो घातलेला आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी. आणि आता मिक्स करून घेतो आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला इडलीचं जे पात्र आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. याप्रमाणे इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इडली कुकरमध्ये आपण इडली करतो आहे. तर मी इडलीचा कुकर पाणी घालून पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे गॅसवर. सगळ्या इडली पात्रांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता या प्लेट्समध्ये आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं. पुन्हा एकदा आपण ढवळून घेतलेलं आहे आणि एक एक करून आपल्याला मिश्रण घालायचं आहे. बघा याप्रमाणे आपल्याला थिक ठेवायचं आहे, यापेक्षा पातळ नको किंवा घट्ट नको इडलीचं मिश्रण. आणि या पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. पुन्हा एक आपण प्लेट भरून घेतो आहे इडलीची.
या पद्धतीनेच आपल्याला सगळ्या प्लेट्स भरून घ्यायच्या आहेत. आणि आता कुकर बघूया. तर कुकरमध्ये मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हे गरम झालेलं आहे पाणी. यात थोडंसं पाणी मी पुन्हा घालते आहे आणि एक एक करून आता आपल्याला इडलीचे स्टँड आता यात ठेवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सगळे स्टँड आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि खूप जास्त वेळ आपल्याला कुकर होऊ द्यायचा नाही आहे हा इडलीचा. अगदी फक्त 5 मिनिट लागतात इडली शिजायला. तर इडली शिजतपर्यंत आपण शेंगदाण्याच्या आमटीची तयारी करतो आहे. तर शेंगदाणे घेतले आहेत एक बाउल भरून, हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये घालून घेतलेले आहे आणि हे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत छान. तर आपले 5 मिनिट झालेले आहे. बघूयात आपण इडली आपली शिजली आहे का बघायचं आपल्याला, चेक करून घेऊ. आणि बघा बिलकुलही आपल्याला चमच्याच्या दांडीला लागलेलं नाही, त्यामुळे इडली छान शिजलेली आहे. गॅस बंद करून दिला आहे आणि थंड होऊ देतो आहे आपण. ते इथे शेंगदाणे बघतो आहे. शेंगदाणा आपण आपले छान भाजल्या गेलेले आहे. आपण साल काढून बघितलं. गॅस बंद करून हे पण थंड होऊ द्यायचं आहे. तर हे शेंगदाणे मी एका थाळीमध्ये काढून घेतलेले आहे लवकर थंड होण्यासाठी. थंड झाल्याशिवाय त्याचे साल निघत नाही आणि आता थंड झाले आहेत तर मी साल काढून घेतलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे शेंगदाणे. तर अर्ध्यापेक्षा जास्त शेंगदाणे मी मिक्सरच्या पॉटला घालून घेतलेले आहे. सोबतच 4 मिरची आपण तोडून घालतो आहे. सोबत याला जिरं घालायचं आपल्याला. तर एक छोटासा चम्मच भरून मी जिरं घातलेलं आहे आणि याचं कोरडं पहिले पावडर करून घेऊया मिक्सरवर. आणि आता पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची. पुन्हा मी थोडं पाणी घातलेलं होतं आणि ही छान अशी पेस्ट आपली झालेली आहे. तर आपण आता शेंगदाण्याची आमटी बघतो आहे. 2 चम्मच तेल घातलेलं आहे पॅनमध्ये. जिरं घालायचं आहे. जिरं जर तुम्ही खात असाल उपवासाला तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. आता आपली मिक्सरच्या पॉटला केलेली पेस्ट घालून घ्यायची शेंगदाण्याची आणि ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिट ही आपल्याला परतवून घ्यायची आहे तेलामध्ये. याप्रमाणे इथे आपण मिरची पहिलेच घातलेली असल्यामुळे पुन्हा लाल तिखट घालायची गरज नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट तुम्ही घालू शकता. मी इथे घातलेलं आहे पाव चम्मच लाल मिरची पावडर. मिक्स करून घ्यायचं.
आणि आता आपल्याला मिक्सरच्या पॉटला मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं, अगदी अर्धा ग्लासपेक्षाही कमी आहे. तर हे ते आपण पाणी यात घालून घेतो आहे आणि हे पण आता मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. पुन्हा 1 ग्लास पाणी घातलेलं आहे मी, तेही मिक्स करून घ्यायचं. आपल्याला आमटी ही आपण इडलीसोबत खाणार आहे, त्यामुळे खूप जास्त घट्ट नको आहे. याप्रमाणेच आपल्याला घट्ट ठेवायची आहे, एवढीच, पातळ पण नको जास्त आणि जास्त घट्ट पण नको. ही आमटी खायला खूप टेस्टी लागते शेंगदाण्याची आमटी. ही तुम्ही भगरीच्या भातासोबत खाऊ शकता किंवा साबुदाण्याच्या खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. सेंधव मीठ घातलेलं आहे 0.75 चम्मच, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे बघा, एवढी आपल्याला ही घट्ट ठेवायची आहे, जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. आणि आता आपण मिक्स करून घेतो आहे पुन्हा एकदा आणि झाकण झाकून आता आपल्याला 5 मिनिट मंद गॅसवरही उकळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि 5 मिनिट आपले झालेले आहे. बघा, छान अशी उकळी आलेली आहे आणि ही आता आपली उपवासाची आमटी, शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. पुन्हा एकदा आपण चमचा फिरवून घेतो आहे आणि आता गॅस मी बंद करून दिलेला आहे. छान अशी ही शेंगदाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे. ही आपल्याला इडलीसोबत खाता येते किंवा भगरीच्या भातासोबत खाऊ शकतो आपण, साबुदाण्याच्या खिचडीसोबत खाऊ शकतो. सोबतच आपण चटणी करून घेतो आहे. तर उरलेले जे शेंगदाणे होते ते आपण मिक्सरच्या पॉटला घालून घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडत असेल यात तर ओलं खोबरं घालू शकता तुम्ही. 2 मिरच्या घातलेल्या आहे आणि 2 चम्मच दही घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं यात आणि जिरं घालायचं आहे. थोडंसं मी लाल मिरची पावडर पण घातलेलं आहे. सेंधव मीठ घातलेलं आहे पाव चम्मच आणि जिरं घालते आहे. जिरं पण पाव चम्मच घातलेलं आहे. तर यात पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही सुरेख अशी आपली चटणी तयार झाली. यात तुम्ही साखर पण घालू शकता, वाटलं तुम्हाला तर याला तडका पण तुम्ही देऊ शकता, पण मी देणार नाही आहे. आता आपण इडली काढून घेतो आहे इडली स्टँडमधून. तर आपली सुरेख अशी ही इडली एकदम मस्त अशी ड्राय झालेली आहे आणि मऊ लुसलुशीत पण झालेली आहे. तर या अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या इडल्या काढून घ्यायच्या. मी चमच्याचा जो खालचा भाग असतो त्या भागाने काढते आहे, तुम्ही चाकूने किंवा सुरीने पण काढू शकता. तर सुरेख अशा आपल्या या इडल्या निघतात आहे, बघा तुम्ही बघू शकता.
एकही इडली ओली नाही आहे, मऊ लुसलुशीत अशा या झालेल्या आहेत, सुरेख अशा इडली पण तयार झालेली आहे, चटणी पण तयार झालेली आहे आणि शेंगदाण्याची आमटी पण झालेली आहे. तर आपण आता सर्विंग डिश आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो आहे. तर ही आपली आमटी मस्त अशी उपवासाची आमटी तयार झालेली आहे, चटणी तयार झालेली आहे आणि सोबतच मऊ लुसलुशीत इडली. तर या आपण जेवढं मिश्रण आपण घेतलं तेवढ्या ह्याच्यात 3 जणांचा फराळ आरामात होऊ शकतो. मस्त अशा या आपल्या इडल्या झालेल्या आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता यावर्षीच्या आषाढी एकादशीला. तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडेल आहे. आणि आपण एक इडली आता तोडून बघतो आहे. तर ही बघा छान अशी आपली इडली कट झालेली आहे आणि या पद्धतीने बघा छान अशी ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत इडली लागते किंवा तुम्ही चटणीसोबत पण खाऊ शकता. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank.